रोकठोक वार्तांकन रोक ठोक बातमी जिल्ह्यात होत असलेल्या जबरी चोरीचे गुन्हे उघडकीसह आणण्याच्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा पथक नेमून तपास सुरू होता पथकातील पोलीस अंमलदार महेश खोत लकनसिंह पाटील यांना आंतरराज्य आरोपी इनू उर्फ मेहंदी हसन अक्रमाली सय्यद उर्फ इराणी राहणार चिद्री रोड हुसेन कॉलनी बिदर जिल्हा बिदर राज्य कर्नाटक यानं कोल्हापूर जिल्ह्यात काही जबरी चोरीचे गुन्हे केले असून तो सध्या अंकलीपूल उदगाव तालुका शिरोळ इथं मोपेडवरून फिरत आहे अशी माहिती प्राप्त झाली त्या अनुषंगानं पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकानं अंकली पूल उदगाव सापळा लावून सदर व्यक्तीस ताब्यात घेतले त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता तेव्हा त्यानं नाव आपले इनू उर्फ मेहंदी हसन आक्रम अली सय्यद उर्फ इराणी असं असल्याचं सांगितले त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यानं त्याचा साथीदार लखन उदय वसवाडे राहणार शिरोळ तालुका शिरोळ याच्यासह मिळून कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर कुरुंदवाड शाहूपुरी वडगाव गांधीनगर या ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली तसेच त्याच्या ताब्यात मिळून आलेली ऍक्सिस मोपेड ही त्यानं मिरजेतून चोरी केली असल्याची कबुली दिली सदर आरोपींकडून सदतीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या तीन चेन व ॲक्सेस मोपेड असा एकूण चार लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश प्राप्त झालं आहे तसेच काही मुद्देमाल हा दुसरा आरोपी लकन वसगडे यांच्याकडे असल्यानं त्याचा शोध सुरू आहे सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार महेश खोत लकनसिंह पाटील संजय शुभम सपकाळ संदीप बेंद्रे यांच्या पथकानं केलेली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा